नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपण अ, फिरस्ती शेळी बंदिस्त करतो. म्हणजे कसं आहे, आता ज्यावेळेस फिरस्ती शेळी पालनामध्ये हे वड, उंबर, पिंपळ जे काही बाहेर वनस्पती किंवा जे वृक्ष आपण जे म्हणतो, जे की वृक्षामध्ये आता मोठं वृक्ष बघू शकता किती मोठं झाड आहे. बघा, उंबरीचं झाड आहे. मग मला काय म्हणायचं आहे, जर अवेलेबल होत असलं तर, कारण की बऱ्या बऱ्याच म्हणजे नदीकाठच्या ठिकाणी, वड्याच्या ठिकाणी किंवा विहिरीच्या भोवताली किंवा जिथं पाण्याचं जास्त व- म्हणजे प्रमाण असते त्या ठिकाणी चांगलं हिरवगार ह्या दिवसामध्ये चांगलं झाड येत असते. आता बघा कसले हिरवगार आले. आणि याच्यामध्ये होते काय फायदा सांगतो, जे म्हणजे जुने काही आजार वगैरे असतील किंवा शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी नैसर्गिक क्षमता असते याच्यामध्ये, म्हणजे चांगलं याचं म्हणजे लहान लहान जे आजार होतात, जे की शेळीपालनामध्ये खोकला असो किंवा अं, बरेच काही आजार ते नाहीसे होत असतात. आणि कसं आहे, अं, रोज रोज का टाकायची गरज नाही, आठवड्यातून एक वेळेस किंवा दोन वेळेस जरी भेटला तरी चालतंय. आता कसं आहे, आता हे जे झाड आहे आता मी रेग्युलर एक दहा पंधरा दिवस टाकणार आहे यांना, कारण की आपल्याकडे म्हणजे मित्राचं झाड आहे त्याच्यामुळे काय अडचण नाही. तेच मला व्हिडिओ बनवावा असं वाटला, कारण की नॅचरली लिव्हर टॉनिक, शेळीची भूक व्यवस्थित भूक वाढ होते, खाल्लेलं पचन होत असते शेळीपालनामध्ये. हे उंबर वगैरे हे पाला वगैरे टाकणं गरजेचं आहे अत्यंत. मला सांगायचं हेच आहे की आपल्या शेळीपालन फार्ममध्ये एक नॅचरल वातावरण तयार करायला शिका. म्हणजे कसं जे शेळीला बाहेर भेटत असते, बघा आपण काहीतरी नवीन जितकं आवडीनं खात असतो. आता समजा प्रत्येकाचा एक फेवरेट पदार्थ असतो, कोणाला म्हणजे काहीतरी बाहेर जाऊन जेवण करायची इच्छा असते, कोणाला काहीतरी नवनवीन खाण्याची इच्छा असते. तसंच शेळीपालनामध्ये जर असं जर आपण जर पाला वापरला, एक त्यांची चव बदलत असते, एक त्यांना म्हणजे एक नवीन खाण्यासाठी त्याची उत्सुकता वाढत असते. पण तितका जास्त पण वापरू नका, जेणेकरून अचानकच जास्त दिवसाचा गॅप दिलेला असतो, त्याच्यामुळे एखाद दिवस शेळी अति खाऊन शकते की त्यामुळे थोडंसं म्हणजे पोट वगैरे फुगणं नॉर्मली होऊ शकतंय. नॉर्मली सहसा होतच नाही, पण तरी व्यवस्थित टाका आणि जास्त लागत नाही, एक थोडंसं म्हणजे इतकुसं जरी टाकलं तर शेळी तुमचं पोट भरून जाते. मग शेळीपालनामध्ये हा उमरीचा पाला वगैरे कंपल्सरी म्हणजे वर्षातून आपण एक तीन चार महिने तरी ठेवा, ज्यावेळेस सीझनला असतंय त्यावेळेस ठेवा, कारण की मान्य आठवड्यातून एक दोन वेळेस टाकलं तर चालतंय, पण अवेलेबल होत नाही. कारण बघा शक्यतो कसं आहे, आता वर्षामध्ये एक एक सीझन असतो, त्यामध्ये शंभर टक्के उमरीचा पाला भेटत असते, म्हणजे टाकण्याचे योग्य होत असते. मग बघा सांगायचा उद्देश असाच आहे की हे उंबर वगैरे लागले आहेत, हे काढणं, हे शेणं टाकणं, ह्याच्यामध्ये एक मजा आहे शेळीपालनामध्ये. कारण कसं आहे, शेळीपालनामध्ये पैसा पण आहे व्यवस्थित, न- म्हणजे प्रॉपर जर वेनं गेलं, व्यवस्थित जर मार्गाने गेलं तर पैसा तर आहेच, पण समाधान त्या पैशांपेक्षा खूप जास्त आहे शेळीपालनामध्ये. फक्त ते समाधान आपल्याला मिळवायचं असेल तर ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात शेळीपालनामध्ये. कारण बघा शेवटी विषय येत असतो नियोजनाचा. तर ठीक आहे, आणि आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.